नमस्कार, माझे गाणं आहे घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात एक गाणं. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात सदन उभं करतात. अपार मेहनतीने, प्रखर श्रम परिश्रमाने, प्रखर प्रखर संघर्षाने छान छान सुंदर सुंदर सदन सदन भवन भवन स्थापन करतात. गौंडी गौंडी असे रत्न कारंजे छोटा छोटा मोठा मोठा सोन्या चांदीचा महाल उभा करतात. गौंडी गौंडी असे रत्न कारंजे छोटा छोटा मोठा मोठा सोन्या चांदीचा महाल उभा करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात सदन उभं करतात. रेती सिमेंट गजाळी दगड लाकडे वीट पाणी, रेती सिमेंट गजाळी दगड लाकडे वीट पाणी, संगम संगम यांचा संगम करून मेहनत मेहनत कष्टांचा प्रखर प्रचंड भारा बांधून मस्त मस्त छान छान महाल उभा करतात. मस्त मस्त छान छान महाल उभा करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात सदन उभं करतात. जिद्द चिकाटी आवड गोडी इच्छा तयारी ध्येय ध्यास दूरदृष्टी, जिद्द चिकाटी आवड गोडी इच्छा तयारी ध्येय ध्यास दूरदृष्टी, जाणीव विश्वास सहनशीलता माणुसकी यांचा सुंदर सुंदर ढाचा रचून करतात करतात सोनेरी महाल चांदीचा महाल उभा करतात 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 सोनेरी महाल चांदीचा महाल उभा करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात सदन उभं करतात सदन उभं करतात सदन उभं करतात. उंचच उंच छान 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 आकर्षक भव्य दिव्य, उंचच उंच छान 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 आकर्षक भव्य दिव्य सुंदर सुंदर भवन उभं करतात. उंचच उंच छान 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 आकर्षक भव्य दिव्य सुंदर सुंदर भवन उभं करतात. असे गौंडी गौंडी रत्न रत्न सेवा सेवा लोकांची समाजाची सेवा सेवा करतात. असे गौंडी गौंडी रत्न रत्न सेवा सेवा लोकांची समाजाची सेवा सेवा करतात सेवा सेवा करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात गौंडी गौंडी सदन उभं करतात सदन उभं करतात. उन्हातानात थंडी पावसात उन्हातानात थंडी पावसात न कचरता न घाबरता न थकता न काचकूच करता, किरकिर कर कर न करता, दणदणीत टणटणीत खणखणीत टिकाऊ मजबूत जबरदस्त सदन उभं करतात. टिकाऊ मजबूत जबरदस्त सदन उभं करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात, गवंडी गवंडी सदन उभं करतात, सदन उभं करतात. आराम नाही त्यांना, विश्रांती नाही त्यांना, आराम नाही त्यांना, विश्रांती नाही त्यांना. धावपळ धावपळ नुसती, थोडाही दम नाही त्यांना. असे गवंडी गवंडी खूप खूप कष्ट मेहनत करतात. मेहनत मेहनत खूप खूप करतात, मेहनत मेहनत खूप खूप करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात, गवंडी गवंडी सदन उभं करतात, सदन उभं करतात. विश्वासू ते, गुणी गुणी ते, सुंदर सुंदर मनाचे ते, मस्त मस्त ते. विश्वासू ते, गुणी गुणी ते, सुंदर सुंदर मनाचे ते, मस्त मस्त ते, प्रामाणिक प्रामाणिक ते, प्रेमळ प्रेमळ माया दयाळू ते. असे असे गवंडी गवंडी लोकांच्या इच्छेनुसार, गरजेनुसार, त्यांच्या मनपसंतीनुसार सदन सदन भव्य दिव्य भवन उभं करतात. सदन सदन भव्य दिव्य भवन उभं करतात, उभं करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात, गवंडी गवंडी सदन उभं करतात, सदन उभं करतात. अपार मेहनतीने, प्रखर श्रम परिश्रमाने, प्रखर प्रखर संघर्षाने छान छान सुंदर सुंदर सदन सदन भवन भवन स्थापन करतात. गवंडी गवंडी असे रत्नकारंजे छोटा छोटा मोठा मोठा सोन्या चांदीचा महाल उभा करतात. गवंडी गवंडी असे रत्नकारंजे छोटा छोटा मोठा मोठा सोन्या चांदीचा महाल उभा करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात, गवंडी गवंडी सदन उभं करतात, सदन उभं करतात. घर बांधतात घर बांधतात घर बांधतात घर बांधतात, गवंडी गवंडी सदन उभं करतात, सदन उभं करतात. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.